नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मस्त असा दिवाळीचा माहोल आहे, फराळाची तयारी चालू आहे सगळ्यांची. तर हा एक फराळ त्याच्यामध्ये ॲड करा नक्कीच, फराळाचा पदार्थ तो म्हणजे चिरोटे. तर मस्त लेयर्सवाले चिरोटे आपल्याला बनवायचे आणि खूप सोपे, अगदी पटपट होतात, जास्त वेळ लागत नाही आणि खूप खूप असे खुसखुशीत असे होतात. तर चला तर चिरोटे बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. तर बघा, एक वाटी मैदा घेतलेला आहे मी. इथं इथं मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तर इथं मी घेतलेला आहे कॉर्नफ्लॉवर, जे आपल्याला साठा करण्यासाठी लागणार आहे, चार चमचे घेतलेले आहे. जर तुम्हाला चिरोटे आता दोन प्रकारे केले जातात, पाकातले आणि असे आपण पिठी साखर घालून केले जातात. तर आपण ही पिठी साखर घालून चिरोटे करतोय, त्यामुळे इथं मी पिठी साखर घेतलेली आहे. वेलची पावडर, तूप लागणार आहे आपल्याला एक तीन ते तीन ते चार चमचे लागणार आहे तूप. आणि पिठामध्ये किंवा मैद्यामध्ये मोहन घालण्यासाठी आपल्याला एक चार चमचे तेल लागणार आहे. हे बघा, हे चमचे घेतलेले आहेत, चार चमचे तेल. हे आपल्याला कडवून घ्यायचं आहे. तर चला हे तेल आहे ते गरम करायला ठेवूया आणि पीठ मळून घेऊया. तर या पिठामध्ये आपण मैद्यामध्ये चिमटभर आपण मीठ घालायचे चवीनुसार, जास्त नाही घालायचे मीठ, कारण गोडाचा पदार्थ आहे, जास्त मीठ घालायचं नाही. तेल कडलेलं आहे, आपण याच्यामध्ये घालायचं आहे. मिक्स करून घेऊया. हे तेल आहे, हे तेल जे आहे ते पिठाला चांगलं लावून घ्यायचं आहे. हाताने आपण हे चोळून घेऊया. पिठाला मैद्याला हे तेल आहे ते चांगलं लागलं पाहिजे. चला तर बघा, छान असं पिठाला आपण हे तेल आहे ते चोळून घेतलेले आहे. बघा, हे बघा. चला तर आता थोडं थोडं पाणी करत आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला खूप घट्टसर असं मळायचं नाही, नेहमी आपण नॉर्मली चपातीचं पीठ मळतो ना तसंच मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आणि थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आणि छान असा सॉफ्ट असा डो करायचा आहे तयार, त्याचा पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. बघा हे पीठ मळून तयार आहे आपलं. बघा जास्त घट्टसर नाही आपण मळलेलं. याला आपण पंधरा ते वीस मिनटं ठेवून देऊया असंच. नंतर याचे आपण चिरोटे करायला सुरुवात करूया. चला तर आपल्याला चिरोटे करायचे आहेत आणि हे कॉर्नफ्लॉवर आहे चार चमचे आपण घेतलेले, त्याच्यामध्ये आपण घालायचे आता तूप. तर बघा इथं तीन चमचे मी तूप घालते पहिल्यांदा.
मिक्स करून घेऊया. वाटलं कमी तर थोडंसं घालता येईल, फक्त पेस्ट करायचे, खूप जास्त पातळ पण नाही करायचे आपल्याला. बघा या प्रकारेच आपल्याला पेस्ट करायचे. तीन चमचे आपल्याला लागलेला आहे तूप, जास्त पातळ करायचं नाही आपल्याला एवढी पेस्ट. चला तर ह्या पिठाचे आपल्याला समान चार असे पेढे करून घ्यायचे आहेत आपल्याला, कारण चार चपात्या आपल्याला लाटायच्या त्याच्या सेम अशा आकाराच्या आपण चार चपात्या लाटून घेऊया. तुमचं पीठ जास्त असेल तर जास्त होतील. तर आपण चार चपात्याच्या लेअर लावणार आहे. तर बघा, आणि चपात्या आहेत ते आपल्याला पोळ्या ज्या आहेत ते आपल्याला पातळसर लाटायच्या आहेत, त्यामुळे जास्त मोठा असं पिठाचा गोळा घ्यायचा नाही आपल्याला. हे बघा समान झालेले आहेत. आता चारही पिठाच्या आपण चपात्या किंवा पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. पीठ घ्यायचं आहे, थोडा मैदा घ्यायचा आहे आपल्याला. पातळसर अशी चपाती किंवा पोळी लाटून घ्यायची. तर बघा अशी पातळसर चपाती आपण लाटून घेतलेली आहे. बाकीच्या तीनही चपात्या किंवा पोळ्या आपण अशा ह्या प्रकारे लाटून घ्यायच्यात. हे बघा खूप पातळसर असं आपण लाटलेलं आहे. चला तर चारही आपण अशा पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत पातळसर. हा जो साठा केलेला आहे तो आपण लावायचा आहे चपात्यावरती या किंवा पोळ्यांवरती. चांगला पसरून लावायचा, सगळीकडे लागला पाहिजे असा लावायचा. हे बघा छान असं लोण्यासारखं करायचं त्याला, खूप पातळसर असं नाही करायचं. त्याच्यावरती आपण थोडासा मैदा घालूया. त्यालाही साठा लावून घ्यायचा आहे आपल्याला, एकसारखं करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण काय करायचं, ह्याला छान असा रोल करून घ्यायचा याचा, टाईट असा रोल करून घ्या.
चला तर आता आपण काय करूया, हे कट करून घेऊया, समान भाग करून घ्यायचे. तर बघा असे याच्या आपण असं असं प्रेस करून घ्यायचं त्याला. हे बघा असं ज्या बाजूने लेयर्स आहेत त्या बाजूने असं दाबून घ्यायचं आहे. हे बघा अशा. आता आपल्याला पीठ वगैरे काही लागणार नाही, हलकं असं लाटून घ्यायचं आहे, खूप अगदी पातळ लाटायचं नाही आपल्याला, हलक्या हाताने लाटायचं आणखी, कारण त्या ज्या लेयर्स पडल्यात ना त्या चिकटल्या नाही पाहिजे एकमेकाला, असं आपण हे लाटून घ्यायचं. हे बघा या पद्धतीनं लाटून घेऊया. आपले सगळे चिरोटे लाटून झालेले आहेत. हे बघा याप्रमाणे आपण लाटलेले आहे त्याला. आपण पुऱ्या जशा लाटतो ना तसंच लाटलेलं आहे, खूप पातळ लाटायचे नाहीत, थोडंसं जाडसर ठेवायचं. चला तर आता मीडियम हीटवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, जास्त तेल गरम करायचं नाही आपल्याला, तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाही आहे. मीडियम टू स्लो गॅस केलेला आहे मी. आपण पहिल्यांदा एकच चिरोटा आहे तो तळून घेऊया.
छान अशा लेअर सुटलेले आहेत त्याच्या बघा. छान असं तळून घ्यायचं खुसखुशीत होईपर्यंत. चला तरी काढून घेऊया. छान मस्त कलर आलेला आहे बघा. तेल पूर्ण नितळायचं. हे बघा, गॅस मी मोठा केलेला नाही, बारीक आहे गॅस, मीडियम टू स्लो करायचा आहे आणि तेलही जास्त आपल्याला गरम नको आहे. छान लेअर सुटलेले आहेत बघा. काढून घेऊया हे. छान लेअर आलेले आहेत बघा. तर बघा हे चिरोटे झालेले आहेत तयार, किती छान झालेले आहेत बघा, मस्त असे. चला तर आता पटदिशी हे गरम आहेत तोपर्यंत आपण काय करायचं आहे, वेलची पावडर आणि साखर आहे ती मिक्स करूयात आता. हे बघा ही वेलची पावडर आहे, हाताने मिक्स करूया कारण हे हातानेच घालता येईल आपल्याला. आता इथं तुम्ही पाक पण वापरू शकता, पण पाकाच्या नंतर मऊ पडण्याची शक्यता जास्त आहे. चला ह्याच्यावरती आपण हे घालायचं आणि मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आता गरम आहेत, मी आत्ताच काढलेले आहेत तेलातून, त्यामुळे हे गरम आहेत. आणि गरम जरासं थंड झालं तर बघा ह्या दिवाळीला नक्कीच करा, थोडेसे करा पण नक्की ट्राय करा हे चिरोटे.
आवडली असेल रेसिपी तर पटपट लाईक करून टाका. नवीन असाल चॅनलवरती सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा करा, कमेंट करून सांगा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात, कुठल्या रेसिपी पाहायच्या आहेत त्यासुद्धा सांगू शकता. तुमच्या आवडीच्या रेसिपी मी दाखवण्याचा प्रयत्न करणार करण्याचा प्रयत्न करणार आहे. मस्त चिरोटे झालेले आहेत तयार, नक्कीच ट्राय करा दिवाळीमध्ये. भेटूया पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या रेसिपी आहे तुमच्या मित्रमंडळीबरोबर शेअर नक्की करत जा आणि कमेंट नक्की करा, लाईक तर सगळ्यांनीच करत राहा. भेटूया पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.